आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
Chhatrapati Sambhajinagar असलेल्या उल्का नगरी या ठिकाणी काल 4 ते 5 या दरम्यान जे आहे ते बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. आणि आपण जर पाहू शकतो हे याच ठिकाण जो आहे याच परिसरामध्ये काल रात्रीच्या सुमारास बिबट्याचं दर्शन या ठिकाणी झाल्याचं पाहायला काही स्थानिक नागरिकांना सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर ज्या परिसरामध्ये बिबट्याने वावर केला आहे तो bibtya जो एका CCTV कॅमेऱ्यामध्ये कैदसुद्धा झाला आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली. आणि त्यानंतर खळबळ उडाल्यानंतर आपण जर पाहिलं तरी वन विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी तैनात झाले, तसेच महानगरपालिकेचे देखील कर्मचारी या ठिकाणी तैनात झालेले आहे आणि बिबट्याचा सध्याला शोध सुरू आहे. ड्रोनच्या माध्यमातून या ठिकाणी शोध सध्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर हा याच ठिकाणी अशाच पद्धतीने हा जो पिंजरा या ठिकाणी लावलेला होता त्या आता थोड्याच वेळापूर्वी हा जो पिंजऱ्यामध्ये जे आहे तर बिबट्याला कैद करण्यासाठी तो पिंजरा आता वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तो मध्ये नेण्यात आलेला आहे. जर सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला आपण तर गेल्या काही दिवसापूर्वीच कन्नड घाटामध्ये या ठिकाणी सुद्धा बिबट्याचं दर्शन झालं. त्यामध्ये एक 14 वर्षीय मुलाचा त्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यूसुद्धा झालेला होता. मात्र तो एक गवताळा परिसर जो पाहिला आपण तर हा जंगली भाग आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आहे की शहरालगत म्हणजे शहरामध्ये ही जी लोकवसाहत आहे या लोकवसाहतीमध्ये अशा मिळून एक भीतीदायक वातावरण सध्या या ठिकाणी या स्थानिक नागरिकांमध्ये झालेलं आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर ही सध्याला वन विभागाचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी पारग लावून आहे आणि सध्या CCTVचा शोध घेत तसेच बिबट्याचं कशा पद्धतीनं आता त्याला कैद करता येईल पूर्ण वन विभागाचे जे कर्मचारी सध्याला आता पूर्ण त्यांचं ऑपरेशन सध्याला सुरू आहे. मात्र आता bibtya कधी हाती लागेल आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विदेवराजळे, छत्रपती sambhaji nagar.